नर्मदे हर. हे बघा, आपण जहाजामध्ये बसलो आता. हे बघा, हा एक जहाज तिकडनं भरून आलाय बघा. हा तिसरा जहाज आहे आणि छोट्या छोट्या होड्या तर जवळजवळ मला वाटतं 25 20 गेले असतील आतापर्यंत. नर्मदे हर. वा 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 वा, नर्मदे हर. बघा किती भरून गेलं ते. हे खाडी आहे, खाली पाणी आहे पूर्ण. आता उजाड झाल्यावर दाखवूच आपण. नर्मदे हर. बघा खाडी आता उजाडलंय कुठे आणि आम्ही बसलो. आमचे गिरी महाराज.
हाथ पैर बाहर मत निकालना।
नर्मदे हर. बघा सगळे लोक, जवळजवळ 200-250 लोक या शिपमध्ये बसतात. इकडे पण भरपूर आहेत. आता मी एका कोपऱ्यामध्ये बसलोय, त्यामुळं सगळे लोक दाखवता नाही येत. ते बघा इतके बसले तरी ते म्हणतो चलो चलो चलो, सरका सरका, करा जागा. आता समुद्रातला प्रवास दाखवूया.
चलो चलो इधर आ जाओ, एक आदमी इधर.
बघा निघालाय आमचं जहाज आता. तिथून आपण बसलो आणि हे सगळं जंगली परिसर. बघा, हा समुद्र सुरुवात झालाय आता. समुद्राला सुरुवात झाली. आतापर्यंत आपण खाडीमध्येच प्रवास करत होतो. आता हा समुद्र भगवंत आहे. रेवा सागर संगम, नर्मदा मैयाचं आणि समुद्राचं मिलन. समुद्राला येऊन मिळते नर्मदा मैया. ते ठिकाण पुढे आहे, नावडी आपल्याला सांगतीलच ते ठिकाण कुठे आहे. तर ओटीचं सामान आम्ही पण घेतलंय आईची मातेची पूजा करायला. कानातले आहेत, बांगड्या आहे, गंधाची बाटली, टिकल्या, पावडरचा डब्बा आहे, कंगवा, आरसा, हे सर्व साहित्य आम्ही पण घेतलंय मैयाची पूजा करायला. हा विशाल समुद्र लागलाय आता. हा तांदूळ टाकतायत. बघा कशा पक्षांचा किलबिलाट आहे, कसे पक्षी येत आहेत खायला, खायला टाकतायत. ते बघा, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. ये असं वाटतंय ते आपल्याला स्पर्श करून जातात की काय. वा, जिकडे बघा तिकडे नुसतं पाणीच दिसतंय. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप आनंद घेत चालतायत लोक. हे बघा पक्षी.